नमस्कार. मी सूर्यनारायणला नमस्कार करते. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसिदं मम भास्करं दिवाकरं नमस्तुभ्यं प्रभाकरं नमस्तुते. आदितस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मानंतर सहस्त्रेषु दारिद्र्योनुपजायते. वारुळीच्या नागा नागा डोंगरीच्या वाघा बाळमये रानू अनामयी विनंती तुम्हा दोघा. हात मी जोडीते नारायणाच्या रानूबाई बाळ माझे भलत्या ठाई नदर तुम्ही असू द्यावी. नारायणा बाप्पा मला भाग्याचे उगवा, माझ्या कुंखाचं करंड तुमच्या शेल्यात वागवा. नारायणा बाप्पा मी मागत नाही काही, हळदीवरी कुंकू अवक घाला राजालई. नारायणा बाप्पा तुमची धर्माची सून, माझ्या हळदी कुंखाची तुम्ही करा पुरवण. पहिला नारायण पहिल्या पारी, दुसरा नारायण जटावाघरी, तिसरा नारायण कुंखाने भारी, चौथा नारायण जसा पावला धुरपती नारी, पाचवा नारायण तसा पाव मला श्रीहरी. पहिल्याना लाल लाल, दुसऱ्याने घडी घाल, तिसऱ्याने जटाचा भार, चौथ्याने गंगाची धार, पाचव्याने साष्टांग नमस्कार. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आदित्याय नमः. हे सूर्यनारायणा तुला कोटी कोटी नमस्कार. सर जग सुखी ठेव.